करू नका ना तशी. तुम्ही दोन हजार चोवीसचे कधीचे ट्रस्टी तुम्ही दोन हजार चोवीसचे, तिथं स्पष्ट उल्लेख दिला की दोन हजार सोळाचे सरळ सरळ. मग तुम्ही दोन हजार सोळाचे होताल का? नाहीच होणार. आणि मुळामध्ये ह्याच्याही पलीकडे जाऊन मी आपल्याला सांगतो सगळ्यांना की याच्यामध्ये एकंदरीत जवळपास नऊ केसेस दाखल झाल्या होत्या ह्यांचे हे रद्द करण्यासाठी.
ट्रस्ट रद्द करण्यात.
ह्यांना हे ट्रस्ट जे आता नेमलं हे रद्द करण्यासाठी नऊ याचिका दाखल झालेल्या होत्या. मग आपले सांगळे दादा असतील, महादू मस्के असतील, पुन्हा आम्ही सगळ्यांनी मिळून अशा नऊ दाखल झाल्या होत्या. आणि ह्या ह्या सगळ्यांची सुनावणी काल झाली, अंतिम सुनावणी.
म्हणजे आता सर्व याचिकांचा निकाल,
आणि त्यावेळेला हा निकाल कोर्टाच्या समोर होता. त्यावेळेस कोर्टानं सरळ सांगितलं की बाबा आता ह्याच्यामध्ये ऑलरेडी निकाल मूलतः निकाल झालेला आहे, त्यामुळे हे सगळे प्रभाव शून्य आहेत आता या परिस्थितीत.
म्हणजे आता योगेश्वरी देवल कमिटीच्या ट्रस्टच्या संदर्भात एकही याचिका, येस, सर्व याचिकांचा नि न्यायालयाने निकाल दिलेला.
संपलं आता हे, आता भांडण नाही तिथं. न्यायालयाने काल निकाल देऊन टाकला.
आता तुम्ही पदभार घेणार आहात का किंवा त्याचा संदर्भातला अर्ज दिला आहे का?
आता आम्हाला अर्ज देण्याचा काही संबंध नाही ह्याच्यात. आता हे कसं आहे, चॅरिटी कमिशनरकडे ह्याची कॉपी जाते, चॅरिटी कमिशनरला सुद्धा निर्देश आहेत त्याच्यात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे कॉपी अशीही जाते आणि निर्देश असल्यामुळे तर पर्टिक्युलरली जाणारच जाईल, कारण त्यांना ॲक्शन घ्यायची पुढची आता.
म्हणजे तुम्हाला पदभार
आणि आम्हाला आम्हाला तसा अर्ज देण्याची काही गरज नाही, आम्ही डायरेक्ट जाऊ शकतो.
म्हणजे तुम्ही अच्छा, म्हणजे चॅरिटी कमिशनरनी तुम्हाला इन्स्ट्रक्शन द्यायची काही आवश्यकता नाही,
आणि त्यांना काय तशी आवश्यकता नाही, अशी आवश्यकता नाही आम्हाला दिलाच पाहिजे त्यांनी. म्हणून आम्ही ही जजमेंटची कॉपी घेऊन ट्रस्टच्या कार्यालयात जाऊन म्हणू शकतो की आम्हाला पदभार द्यावा.
म्हणजे तुम्ही तहसीलदारकडं हे करणार.
हां, तहसीलदार अध्यक्ष आहेत, म्हणजे आम्हाला दुसऱ्याला म्हणायचं सुद्धा काही गरज नाही, आम्ही तहसीलदारलाच म्हणणार. तहसीलदार कॅपॅसिटीमध्ये नाही तर अध्यक्ष कॅपॅसिटीमध्ये, असं हे एकंदरीत आहे. परंतु आता म्हणजे काही बातम्या जे आलेल्या आहेत सोशल मीडियावर सुद्धा, काल आपण सोशल मीडियावर थोडं क्रिटिसाइज केलं, पण काही बातम्या आलेल्या आहेत बरखास्त झालं म्हणून. मी म्हणतो आता जजमेंटच्या कॉपी समोरच लोकांच्या बातम्या आल्या सगळ्या पेपरला, आता ह्याच्यावरून काही सोशल मीडियावरून चुकीचं व्हायरल झालं अशातला प्रकार नाही की बरखास्त बरखास्त. हे दोन हजार चोवीसचे ट्रस्ट बरखास्तच झालं ना. आज जर विचार केला तर ही ऑर्डर जरी बघितली तरी त्याच्यामुळं त्या काही बातम्या कोणामध्ये संभ्रम निर्माण करणाऱ्या सोशल मीडियावरच्या नव्हत्या असं माझं म्हणणं आहे. जी स्कीम इथली मंजूर झाली होती ती स्कीम रद्दबातल ठरविण्यासाठी ह्या पुजारी मंडळानं जिल्हा न्यायाधीश अंबाजोगाई येथे कलम बहात्तर अनुषंगानं कलम बहात्तर महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्टच्या अनुषंगाने अर्ज केला होता. ती स्कीम चॅलेंज केली होती. तो अर्ज त्यांचा नामंजूर झाला आणि त्याच्या नाराजीनं त्यांनी हे अपील सेक्शन चौऱ्याहत्तर खाली दाखल केलं होतं. हे अपील चाललं, त्याच्यामध्ये सुनावणी झाली. अपेरंट्सचं म्हणणं, त्याच्यानंतर रेस्पॉन्डंटचं म्हणणं कोर्टानं ऐकून घेतलं आणि ऐकल्यानंतर त्याच्यामध्ये परवा सहा तारखेला आदेश पारित झाला. ते अपील निकाली काढण्यात आलं. माननीय उच्च माननीय उच्च न्यायालय हां
नेमकं उच्च न्यायालयानं आदेशामध्ये काय म्हटलं त्याच्या संदर्भातलं सविस्तर सांगा.
तर ह्या अपीलमध्ये मान्यवर कोर्टानं हे अपील जे आहे पुजाऱ्यांचं हे अंशतः मंजूर केलेलं आहे आणि मूळ ती स्कीम स्कीम जी आहे ती स्कीम पारदर्शकपणे फ्रेम करण्यासाठी आणि त्याची चौकशी करण्यासाठी सहाय्यक धर्मदाय आयुक्त बीड यांच्याकडे ते प्रकरण पाठवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये निर्देश असे दिलेले आहेत की नऊ महिन्यामध्ये हे चॅरिटी कमिशनरनं निर्णित करायचं आणि या मधल्या काळामध्ये या ट्रस्टचा कारभार जे आहे तो कारभार हा दोन हजार एकोणीस अकरा सोळा दोन हजार सोळा त्यावेळेला ही स्कीम ज्यावेळेस अंमलात आली त्यावेळेला जे लोक होते त्याच्यावर, जे ट्रस्टी होते,
त्यांचे नावं नावाचा उल्लेख केला तर म्हणजे लोकांना समजण्यासाठी नेमकं काल या गेल्या सचिवांनी त्यांनी उल असा दावा केला की कोर्टाने आम्हाला त्या ठिकाणी काम करायला सांगितलंय, तर नेमकं तुम्ही जी सांगता त्या याच्यामध्ये कोण कोण आहेत?
जे मग आता मी स्वतः आहे, ह्याच्यामध्ये तहसीलदार अध्यक्ष, पदसिद्ध अध्यक्ष राजकिशोर मोदी आहेत, पृथ्वीराज साठे आहेत, भगवानराव शिंदे बाप्पा आहेत, कमलाकरराव चौसाळकर आहेत, डॉक्टर संध्या जाधव, अक्षय मुंदडा आहेत, गिरधारी बराडी आहेत, गौरी जोशी, श्रीराम देशपांडे, मी स्वतः शरद लोमटे, पूजा कुलकर्णी, अशोक लोमटे, सारंग पुजारी, संजय भोसले आणि उल्हास पांडे हे दोन हजार सोळा साली यांना त्या स्कीममध्ये विश्वस्त म्हणून नेमण्यात आलेलं आहे.
म्हणजे ही कार्यकारिणी आता नऊ महिन्यासाठी काय काळजी आहे,
आणि नऊ महिन्यासाठी आता ही कार्यकारिणी काम करणार आहे. म्हणजे सुपरविजन किंवा इथला जे दैनंदिन कारभार हा काळजी वाहून हे करणार आहे.
काळजी काळजी हो म्हणून.
आणि ह्याचा उल्लेख निकालाचा पॅरा नंबर पाच त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिलेला आहे की the administration of the trust will be conducted as per the existing scheme framed under impugned order dated एकोणीस अकरा सोळा till the final decision in the matter. आता आम्ही ऐकलं, आमच्या काही बंधूंनी पत्रकारांना सांगितलेलं किंवा मुलाखती दिलेल्या, आता त्यात त्यांनी असं सांगितलं की तेच काळजी व्हावेत म्हणून किंवा त्यांच्याकडेच आहे. मित्र हो, मला आपल्याला जाणीवपूर्वक सांगायचं आहे की ते होऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की स्पष्ट उल्लेख असा केला आहे एकोणीस अकरा सोळाचा, आणि हे कधीचे आहेत? दोन हजार चोवीसचे. सोळा आणि चोवीसमध्ये आठ वर्षामध्ये मध्यंतरी एक बॉडी झाली ना, मध्ये सुद्धा एक बॉडी झाली ना. मग अशा परिस्थितीत म्हणजे लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला जात आहे. आणि माझी विनंती, नम्र विनंती आहे की या संभ्रमापासून दूर व्हा. त्यांनी परत असंही सांगितलं की आमच्याकडं चार घ्यायला आले असते, जर असतं तसं तर आम्ही सुद्धा सोळात आहोत. आज तुम्ही आहात.